आजच्या व्हिडिओत खांदेदुखीसाठी व्यायाम करणार आहोत. बऱ्याच कारणांमुळे होणारी ही खांदेदुखी हे अतिशय सोपे व प्रभावी व्यायाम करून तुम्हाला आराम मिळेल. नमस्ते, Swanandam_Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे मनापासून स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नवनवीन व्हिडिओ थेट तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल नोटिफिकेशन जरूर प्रेस करा. सुरुवात करूयात प्रथम व्यायाम प्रकारापासून. त्यासाठी दोन्ही हात खांद्यांवर ठेवा, दोन्ही कोपर एकमेकांना जोडून घ्या. श्वास घेत दोन्ही कोपर वर घ्या, श्वास सोडत खाली. श्वास घेत वर, श्वास सोडत खाली. 2, कंटिन्यू करा. 3, 4, 5. तुम्हीही सोबत करण्याचा प्रयत्न करा, म्हणजे तुम्हाला नक्की कळेल फायदा कसा होतोय. 5, 4, 3, 2, 1. हळूवार रिलॅक्स. याचे तुम्ही रिपिटेशनही वाढवू शकतात. अतिशय खांद्यांना आराम देणारा हा व्यायाम प्रकार आहे. व्यायाम प्रकार दुसरा, त्यासाठी दोन्ही हात पुन्हा खांद्यांवर ठेवा, दोन्ही कोपर जोडून घ्या. श्वास घेत उजवा कोपर वर व डावा कोपर खाली. श्वास घ्या, श्वास सोडत जितकं शक्य होईल तितकं खांद्यांना मागच्या बाजूला ताण द्या. श्वास घ्या, श्वास सोडा. 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. रिलॅक्स. व्यायाम प्रकार तिसरा, उजवा हात मागे घ्या. आता उजव्या कोपरला डाव्या हाताने मागे दाबण्याचा प्रयत्न करा. शक्य होईल तितके मागे दाबा. मानेला कोणताही स्पर्श न करता कोपरला मागे घेण्याचा प्रयत्न करा आणि याच स्थितीत थांबा. 5, 4, 3, 2, 1. हळूवार खाली. आता तेच दुसऱ्या बाजूने डावा हात मागे घ्या. डाव्या कोपरला उजव्या हाताने मागे करण्याचा प्रयत्न करा.
5, 4, 3, 2, 1. हळूवार हात खाली. तुम्ही पाहू शकतात की खांद्यांजवळच्या ज्या काही नसा आहेत त्या अतिशय मोकळ्या व्हायला सुरुवात होते आहे. व्यायाम प्रकार चौथा, त्यासाठी उजवा हात डाव्या बाजूला घ्या. उजव्या हाताला डाव्या हाताने या पद्धतीने दाब द्या आणि उजव्या बाजूला वहा. याच स्थितीत थांबा, शक्य होईल तितका दाब द्या. 1, 2, 3, 4, 5. हळूवार रिलॅक्स. आता डावा हात उजव्या बाजूला आणि हात पुन्हा डाव्या हाताला पुन्हा दाब द्या आणि डाव्या बाजूला पहा. 5, 4, 3, 2, 1. हळूवार हात खाली घ्या. खूप छान. व्यायाम पाचवा, त्यासाठी दोन्ही हात गुडघ्यांवर ठेवा. आता हळूवार श्वास घेत दोन्ही खांदे वर आणि मागच्या बाजूला घ्या. श्वास घेत वर, श्वास सोडत खाली. त्यासोबत हातांनाही गोल फिरवा. श्वास घेत वर, श्वास सोडत खाली. 2, 3, 4, 5, 6. आता विरुद्ध दिशेने कोपल्या बाजूस घ्या. 6. त्यासोबत हातांनाही फिरवा. 5, 4, 3, 2, 1. खूप छान. व्यायाम प्रकार सहावा, त्यासाठी पुन्हा दोन्ही हात गुडघ्यांवर ठेवा. श्वास घेत शक्य होतील तितके खांदे कानाकडे न्या. त्याच स्थितीत थांबा. 1, 2, 3, 4, 5. हळूवार सैल सोडा. पुन्हा वर घ्या. 1, 2, 3, 4, 5. हळूवार खाली घ्या. पुन्हा वर घ्या. श्वास घेत 5, 4, 3, 2, 1.
हळूवार खाली घ्या. खूप छान. आता हे जे व्यायाम प्रकार पाहिलेत अतिशय सोपे पण तितकेच प्रभावी, सर्वांना करता येण्यासारखे आहेत. ज्यांना खांदेदुखी नसेल त्यांनीही जरूर करा, ज्यांना असेल त्यांनीही करा आणि भरपूर लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. व्यायाम रोज केल्यामुळे खांद्यामधील जे काही दुखणे आहे ते लवकरात लवकर कमी होण्यास मदत होते आणि आशा करते या व्हिडिओमुळे तुम्हाला खूप फायदा होईल. जे काही तुमचे प्रतिक्रिया असतील हे कमेंट्सद्वारे नक्की कळवा. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा, स्वतःची काळजी घ्या, नियमित योगासने करा. हरिओम.